बातमी Hingoli मधून आहे. Hingoli मध्ये एका अज्ञाताने एसटी बस पेटवली. रविवारी मध्यरात्रीची ही घटना आहे. Hingoli मध्ये एसटी महामंडळाची बस अज्ञाताने पेटवून दिल्याची घटना घडली आहे. वसमत तालुक्यामधील पिंपराळा गावामध्ये मध्यरात्रीनंतर ही घटना घडलेली आहे. वसमत आगाराची बस पिंपराळा गावामध्ये मुक्कामी गेली होती, परंतु मध्यरात्री ही बस एका अज्ञात व्यक्तीने पेटवून दिली आहे. यामध्ये बसचं नुकसान झालंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. श्रीधर, एका अज्ञाताने बस पेटवली असल्याचं समजतंय, यामागे काही कारण समजलंय आणि त्याची त्याचा तपास लागलाय का?
नक्कीच जान्हवी, सध्या जे आहे ते विधानसभेचे वारे मोठ्या प्रमाणात वाहू लागलेले आहेत आणि सर्वच पक्ष जे आहेत ते आता आपल्या आपल्या मिटिंग घेत आहेत, कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या मिटिंग घेत आहेत. आणि दुसरीकडे पाहिलं तर मनोज जरांगे पाटील या ठिकाणी आरक्षणाच्या संदर्भात उपोषण करत आहेत आणि त्यांचाच पाठिंबा म्हणून अनेक ठिकठिकाणी जे आहे ते उपोषण देखील कार्यकर्ते करत आहेत. तर त्याच प्रमाणे दुसरीकडे जर पाहिलं तर ओबीसी बांधवांचा देखील आज Hingoli जिल्ह्याभरामध्ये अनेक ठिकाणी जे आहे ते रास्ता रोको आहे. अशा पद्धतीचं याच पार्श्वभूमीवर आज वसमत Hingoli च्या वसमत तालुक्यातील पिंपराळा जे गाव आहे आणि याच ठिकाणी मध्यरात्री जी अज्ञातांनी बस पेटवून दिलेली आहे. परंतु आता काही वेळापूर्वीच पोलिसांना या संदर्भामध्ये संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की याच बसचा जो आहे ते पेटवून दिली का पेटली याचा देखील आता शोध घेणं चालू आहे. जान्हवी,
ज्या अज्ञातासंदर्भात बोललं जातंय त्याच्या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
सध्या त्याच ठिकाणी जे आहे ते पोलिसांनी पंचनामा देखील केलेला आहे आणि याचा शोध घेणं चालू आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद श्रीधर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.